महाराष्ट्रात फिरतोय एक अतृप्त आत्मा, पंतप्रधान narendra modi यांची शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, TV4 Marathi न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे Pune जिल्हा प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यावर Pune येथे आयोजित केलेल्या महासंकल्प विजयी सभेतून खरपूस समाचार घेतला. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Pune जिल्ह्यातील 4 मतदारसंघातील Pune, Maval, Shirur आणि बारामती महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ पंतप्रधान मोदी यांची Pune येथील रेसकोर्स मैदानावर महासंकल्प विजयी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भोसरीचे आमदार महेश लांडगे, महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ Pune, सुनेत्रा पवार बारामती, शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर, श्रीरंग बारणे मावळ, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आणि मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. या सभेतून बोलताना पंतप्रधान narendra modi म्हणाले की महाराष्ट्रातील एका नेत्यामुळे राजकारण अस्थिर झाले आहे. इथे काही भटके आत्मे आहेत. महाराष्ट्रातील एका अनुभवी नेत्याने हा खेळ 45 वर्षापूर्वी सुरू केला. त्यानंतर अनेक मुख्यमंत्र्यांची पदे अस्थिर झाली. हे भटके आत्मे केवळ विरोधकांनाच अस्थिर करत नसून स्वतःच्या पक्षालाही अस्थिर केलं आहे. या भटक्या आत्म्यांनी 1995च्या आघाडी सरकारलाही अस्थिर करण्याचा प्रयत्न केला होता आणि 2019मध्ये या आत्म्याने जनादेशाचा अपमान केला होता, असं म्हणत मोदींनी नाव न घेता शरद पवारांवर टीकेची तोफ डागली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा TV4 Marathi news.